ज्या महिलांना घरकामाच्या व्यतिरिक्त घराबाहेर पडून थोडे पैसे कमवायचे आहेत किंवा घरबसल्या सुद्धा पैसे कमवायचे आहेत, पण त्यांना कोणीही फायनान्शियली हेल्प करत नाहीत किंवा घरवाले त्यांना सपोर्ट करत नाहीत की त्यांनी बाहेर जाऊन काहीतरी कमवावं, मग अशामध्ये त्यांनी काय करायला पाहिजे? किंवा त्यांना कोणी फायनान्शियली हेल्प नसतील करत तर मग त्यांनी बिझनेस तरी कुठला स्टार्ट करावा? तुम्ही ह्या सगळ्यांना रिलेट करत असाल तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनलेला आहे. मी तुमच्यासोबत अशा काही आयडिया शेअर करणार आहे ज्यामुळे तुम्हाला फायनान्शियली हेल्प होईल आणि तुम्ही फायनान्शियली इंडिपेंडेंट व्हाल, ज्यामुळे तुम्ही स्वतःच्या गरजा सुद्धा पूर्ण करू शकता आणि तुम्ही फायनान्शियली आपल्या परिवाराची मदत पण करू शकता. मी आहे उज्ज्वला भरणे आणि स्वागत करते तुमच्या माझ्या Ujwala Bharne Tech Marathi चॅनलमध्ये. आज आपण सर्व डिटेल्समध्ये जाणून घेऊया की कशा प्रकारे आपण एकही रुपया खर्च न करता कुठले बिझनेस स्टार्ट करायला पाहिजेत, तेही घर बसल्या. त्याबद्दलची सर्व डिटेल्समध्ये माहिती मी आज तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक करायचे आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे, कारण मी छोट्या छोट्या व्हिडिओच्या अंदर खूप मोठ्या मोठ्या गोष्टी तुमच्यासाठी घेऊन येते. त्याकरिता तुम्हाला खाली दिलेल्या बटनला प्रेस करायचे आहे, म्हणजे सबस्क्राईब बटनला प्रेस करायचे आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. तुम्हाला ट्युटोरचं काम करायचे आहे. आता ट्युटोर ऐकता बरोबर तुमच्या मनात येईल की ट्युशन क्लास घेणे सांगणार आहे म्हणून, तर असं नाही. ट्युटोर म्हणजे फक्त ट्युशन क्लास घेणंच नाही, तर तुमच्या अंगामध्ये असलेल्या ॲक्टिव्हिटीला किंवा तुमच्या अंगामध्ये जेही नॉलेज आहे त्याला दुसऱ्या व्यक्तींसमोर एक्सप्लोअर करणे, म्हणजेच जो नॉलेज आहे किंवा जी ॲक्टिव्हिटी आहे ती दुसऱ्यांसमोर शिकवणे किंवा दुसऱ्यांना समजावून सांगणे हे होईल. तर ट्युटोरमध्ये फक्त ट्युशन क्लास नव्हे तर डॅन्सिंग, योगा, मेडिटेशन, रंगोली, काही पण जे तुमच्या अंगामध्ये ॲक्टिव्हिटी आहे ते क्लासेस घेऊन ते त्याच्या नॉलेज दुसऱ्यांसोबत शेअर करून बिझनेस करणे हे होईल. तर पूर्ण डिटेल्समध्ये आपण समोर शिकणारच आहोत, त्याकरिता व्हिडिओ तुम्हाला पूर्ण वॉच करायचे आहे. तर पहिल्या नंबरला आहे तुम्हाला ट्युशन क्लास स्टार्ट करायचे आहे. जर तुम्ही ट्युशन क्लास स्टार्ट करत आहात तर तुम्हाला कुठल्याही सर्टिफिकेटची किंवा डिग्रीची आवश्यकता नाही. जर तुम्ही 12th pass असाल किंवा थोडीशी डिग्री जर तुमच्याकडे असेल तरीसुद्धा तुम्ही ट्युशन क्लास स्टार्ट करू शकता. पण जर तुम्ही first time tuition class start करत आहात तर तुम्हाला मोठ्या मुलांपासून स्टार्ट न करता छोट्या मुलांपासून स्टार्ट करायचे आहे. का बरं? कारण कधी कधी असं होते की आपल्याकडे टीचिंगचा नॉलेज नसतो, त्यामुळे जर आपण मोठ्या मुलांपासून स्टार्ट केलं तर प्रमोट होण्यापेक्षाही ते तिथली जे स्टुडंटची स्ट्रेंथ राहते ती कमी होत राहते, कारण आपल्याला तेवढा टीचिंगचा नॉलेज नसतो आणि एकदम आपण मोठ्या मुलांपासून स्टार्ट करतो. मग त्याकरता आपल्याला सर्वप्रथम जर तुम्हाला टीचिंगमध्ये इंटरेस्ट असेल तर छोट्या मुलांपासून स्टार्ट करायचं. आपल्याला आपला नॉलेज वाढवता वाढवता मग मोठ्या मुलांपर्यंत आपले ट्युशन क्लासेस घेऊन जायचे. मग अशाने काय होते की आपल्या ट्युशन क्लासेसला खूप जास्त बूस्ट मिळतो आणि जर मग त्यांनाच ऑफलाईन क्लासेसला मग ऑनलाईन क्लासेसमध्ये जर तुम्ही कन्वर्ट करत असाल तर तुम्हाला एक यूट्यूब चॅनल सुरू करायचे आहे. यूट्यूब चॅनल सुरू करण्यासाठी खूप मोठी टेक्निकची आवश्यकता नाही. तुम्ही यूट्यूबवर व्हिडिओ बघूनसुद्धा यूट्यूब चॅनल स्टार्ट करू शकता आणि यूट्यूबमध्ये पण आपले जे क्लासेस तुम्ही घेत आहात त्याचे व्हिडिओ बनवून पब्लिक करू शकता. तर अशाने सुद्धा तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन पण पैसे कमवू शकता. तर ही झाली पहिली आयडिया. दुसऱ्या आयडियामध्ये डान्सिंग आणि सिंगिंगला मी महत्त्व देते, कारण जर तुम्हाला डान्सिंग किंवा सिंगिंगचं नॉलेज असेल, डान्सिंगमध्ये कथ्थक येत असेल, ट्रेडिशनल डान्स येत असेल किंवा बॉलिवूडचा डान्स येत असेल, कुठलाही डान्स असो, तुम्ही क्लासेस स्टार्ट करून मुलांना किंवा मोठ्या व्यक्तींना सुद्धा क्लासेसमध्ये एनरोल करू शकता. आणि जर छोटे मुलं तुमच्या क्लासेसमध्ये येत असतील तर त्यांची थोडी कमी फीस ठेवायची, मोठे जर येत असतील तर थोडी जास्त फीस वाढवून आपण आपल्या डान्सिंग क्लासेसला प्रमोट करू शकतो. तशा प्रकारे सिंगिंगचे क्लासेस फार कमी असतात, कारण टाऊनमध्ये सिंगिंगला तेवढं महत्त्व नसते, पण सर्व पेरेंट्सला असं वाटते की आपल्या पण मुलांना सिंगिंग वगैरे आली पाहिजे, म्युझिक आलं पाहिजे. तर मग ते सिंगिंग क्लासला सर्च करत असतात, पण त्यांना फक्त एकच ऑप्शन राहतो की ऑनलाईनच्या. मग अशामध्ये जर आपण ऑफलाईन सिंगिंग क्लास स्टार्ट केले तर नक्कीच आपल्या पण क्लासमध्ये खूप सारे मुलं एनरोल होतील आणि आपल्याला खूप सारे पैसे मिळण्याचे चान्सेस राहतात. मग अशामध्ये पण जर तुम्ही सिंगिंगला चूज करत असाल, तुम्हाला सिंगिंगचं नॉलेज असेल तर नक्कीच तुम्ही सिंगिंग क्लास पण स्टार्ट करा. नंतर आहे रंगोली आणि मेहंदी. रंगोली आणि मेहंदी, कारण रंगोलीला मी महत्त्व देते कारण प्रत्येक इव्हेंटमध्ये रंगोली काढणे मस्ट आहे. ट्रेडिशनल असो किंवा मग कुठला पण स्टाईल असो, रंगोली हा एक महत्त्वाच्या पारंपरिक परंपरेमध्ये आलेला एक ॲक्टिव्हिटी आहे, जी रंगोली काढल्याशिवाय कुठल्याही इव्हेंटला स्टार्ट होत नाही. मग अशामध्ये सर्वांना असं वाटतं की आपण पण रंगोली क्लास लावावे. तर जर तुम्ही रंगोलीमध्ये इंटरेस्ट असेल तुम्हाला किंवा कुठली पण डिझाईन वगैरे येत असेल तर तुम्ही रंगोली आणि मेहंदीचे क्लास घेऊन सुद्धा खूप सारे पैसे महिन्याला कमवू शकता. हा पण एक बेस्ट ऑप्शन आहे. जर तुम्हाला रंगोलीमध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन पण पैसे कमवू शकता. नंतर आहे, जर तुम्हाला कुठल्याही इन्स्ट्रुमेंटच्या, म्युझिकल इन्स्ट्रुमेंटच्या नॉलेज असेल तर तुम्ही ते क्लास घ्या. जर तुम्हाला तबला वाजवता येत असेल, पियानो, गिटार किंवा अदर कुठल्याही म्युझिकल इन्स्ट्रुमेंटच्या जर तुम्हाला नॉलेज असेल तर तुम्ही ते पण क्लास स्टार्ट करू शकता आणि महिन्याला लाखो रुपये कमवू शकता. कुठल्याही बिझनेस करण्याला लाजायचे नाही, कारण ज्या दिवशीपासून आपण स्टार्ट करतो त्या दिवशीपासूनच आपला सक्सेसचा रस्ता सुरू होतो आणि आपल्याला कधी ना कधी जर आपण प्रॉपरपणे काम केलं तर कधी ना कधी आपल्याला सक्सेस तर मिळणारच आहे. तर घाबरून जायची गरज नाही. तुम्हाला ज्या ॲक्टिव्हिटीमध्ये नॉलेज आहे किंवा जी पण ॲक्टिव्हिटी तुमच्यामध्ये आहे, जे पण गुण तुमच्यामध्ये आहेत त्याला एक्सप्लोअर करायला शिका, त्याला प्रेझेंट करायला शिका आणि नंतर तुम्ही क्लासेस स्टार्ट करून खूप सारे पैसे कमवा.
असं नाही की आपल्याला कुठल्याही इन्व्हेस्टमेंटची गरज आहे. झिरो बॅलन्स असेल तरीसुद्धा तुम्ही हे क्लासेस स्टार्ट करू शकता आणि तुमच्या नॉलेजला एक्सप्लोअर करू शकता आणि तुम्हाला खूप सारे पैसे पण त्यामधून मिळणारच आहेत. तुम्ही महिला आहात, घराबाहेर पडू शकत नाही, पण तुम्ही हे क्लास तर नक्कीच स्टार्ट करू शकता. यामध्ये कुठल्याही दुसऱ्या व्यक्तीची आवश्यकता नाही. कोणी हेल्प करतील किंवा नाही करतील ह्यामध्ये टेन्शन घेत बसू नका. स्वतःचं काम आहे, स्वतः स्टार्ट करा आणि स्वतः पैसे कमवायला शिका आणि स्वतःच्या गरजा भागवायला शिका. आणि लास्टवाला एक ऑप्शन आहे की यूट्यूब चॅनल स्टार्ट करायचं. जर तुम्हाला यूट्यूब चॅनल स्टार्ट करण्यासाठी खूप टेन्शन येत असेल आणि तुम्हाला असं वाटत असेल की यूट्यूब चॅनल स्टार्ट करायचे आणि खूप आपल्याला इन्व्हेस्टमेंट करावं लागेल, तर त्यासाठी काहीही इन्व्हेस्टमेंट नसतो. फक्त आपल्याला एक अँड्रॉइड फोनची आवश्यकता असते, जे तुमच्याकडे आहेच. जर तुमच्याकडे चांगलं अँड्रॉइड फोन असेल, आणि आजकाल तर प्रत्येक अँड्रॉइड फोनला चांगला कॅमेरा दिलाच असतो, फक्त ह्या दोन गोष्टीची आवश्यकता असते आणि एक माईकची. जर तुमच्याकडे दुसरा माईक नसेल तर तुम्ही मोबाईलच्या माईकने सुद्धा व्हिडिओ शूट करून आपले व्हिडिओ पब्लिक करू शकता. मी पण माझ्याच मोबाईलच्या कॅमेऱ्याने व्हिडिओ शूट करते आणि व्हॉइस आणि व्हिडिओ पण तिथूनच रेकॉर्ड करते मी. अशा प्रकारे तुम्ही जे मी आयडियाज तुमच्यासोबत शेअर केले आहे तिथून एकतरी आयडिया चूज करून तुमच्या अंगामधली ॲक्टिव्हिटीला ओळखून तुम्ही तुमचे क्लासेस स्टार्ट करा. असं नाही की मी जे सांगितलं तेच तुमच्या अंगामध्ये असतील, कुठल्या पण अदर ॲक्टिव्हिटी तुमच्या अंगामध्ये असू शकतात. तुम्हाला गार्डनिंगचा इंटरेस्ट असेल किंवा तुम्हाला कुकिंगचा इंटरेस्ट असेल किंवा अदर कुठल्याही ट्रॅव्हलिंगचा असेल किंवा तुम्हाला बाईक, कार चालवता येत असेल, ड्रायव्हिंग क्लासेस तुम्ही घेऊ शकता. अशा प्रकारे कुठल्याही बिझनेसला तुम्ही स्टार्ट करा. तुम्हाला एकही इन्व्हेस्टमेंटची गरज नाही आणि तुम्ही घरबसल्या पण खूप सारे पैसे कमवू शकता आणि फायनान्शियली इंडिपेंडेंट होऊ शकता. जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनला ऑल ठेवा, कारण मी असे छोटे छोटे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येते, तेही खूप महत्त्वाचे असतातच. चला तर मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत बाय बाय.